जय श्रीकृष्ण. बाळकृष्णांनी पुतनेचे प्राण शोषून घेतले तेव्हा नंदगोकुळात नव्हते. ते कंस महाराजांना त्यांचा भाग देण्यासाठी वडीलधाऱ्या आणि मान्यवर गवळ्यांसह मथुरेस गेले होते. इकडे त्यांच्या घरात पडलेल्या पुतनेच्या अवाढव्य कलेवराला अग्नी देणे क्रमप्राप्त होते. तिचे विशाल प्रेत बाहेर काढणे शक्यच नव्हते. म्हणून गवळ्यांनी कुऱ्हाडीने तिचे असंख्य तुकडे केले आणि गावाबाहेर मोठी चिता रचून तिला अग्नी दिला. तिचे प्रेत जळत असताना त्या ठिकाणी एक विलक्षण सुगंध दरवळत होता. त्याचे लोकांना मोठे आश्चर्य वाटत होते. पुतनेने कपटाने का होईना श्रीकृष्णांना स्तनपान करवले होते आणि अंतसमयी कृष्ण ध्यानात मग्न होऊनच तिने प्राण त्याग केला होता. अशा प्रकारे ती कृष्णमय झाल्यामुळे तिचे देह जळत असताना सुगंध दरवळत होता. नंद परत आल्यावर लोकांनी त्यांना घडलेला सर्व प्रकार सांगितला. तो ऐकून ते त्वरेने घराकडे धावले. त्यांना पाहताच यशोदांच्या डोळ्यांमध्ये पाणी आले. नंदांनी बाळकृष्णांना उचलून मोठ्या प्रेमाने आपल्या हृदयाशी कवटाळले आणि भगवंतांनीच माझ्या बाळांना वाचवले, त्यांच्यामुळेच घोर संकट टळले असे म्हणून देवांचे आभार मानले. त्या आनंदात त्यांनी गोपांना भोजन व ब्राह्मणांना दाने दिली. इतक्यात मथुरेत पुतनेच्या निधनाचे वृत्त समजताच कंस मनोमन दचकले. त्यांना फारच भीती वाटू लागली. आपले वैरी हळूहळू डोके वर काढू लागले आहेत. त्या अग्नीला वेळीच आवर घातला नाही तर पुढे त्याला विझवणे खूपच कठीण होईल असा विचार करून त्यांनी श्रीकृष्णांना मारण्यासाठी शकटासुराला गोकुळात पाठवले. एके दिवशी भल्या सकाळी यशोदांनी अंगणामध्ये एक लहानसा पलंग ठेवला आणि कोवळी सूर्यकिरणे मिळावीत म्हणून बाळकृष्णांना त्यावर झोपवले. त्यांच्या अंगावर एक सुरेख वस्त्र टाकले आणि त्या आपल्या कामासाठी घरात निघून गेल्या. नंदही कुठे बाहेर गेले होते. श्रीकृष्णांचा घात करण्यासाठी नंदाच्या अंगणात गुप्तपणे दबा धरून बसलेल्या शकटासुराच्या दृष्टीने ही एक नामी संधी होती. आसपास कोणी नाही हे पाहून त्याने तात्काळ एका गाड्याचे रूप घेतले आणि त्यांना चिरडण्यासाठी सर्व शक्तीनिशी त्यांच्या अंगावर धावला. आता तो गाडा आपल्यावर कोसळणार हे जाणून बाळकृष्णांनी त्याला एक लात मारली. त्या वज्राघातासमान लत्ताप्रहाराने त्या गाड्याच्या रूपातील शकटासुराचा अक्षरशः चक्काचूर झाला.
तो गतप्राण झाला. श्रीहरींनी आपल्या पावन पदस्पर्शाने त्याचा उद्धार केला होता. त्या गाड्याच्या आवाजाने यशोदा माता धावतच अंगणात आल्या. पाहतात तो काय, एवढ्या मोठ्या गाड्याचे तुकडे जमिनीवर इतस्ततः विखुरले होते. बाप रे, हा माझ्या बाळांवर कोसळला असता तर? नुसत्या कल्पनेनेच त्यांना घाम फुटला. तेवढ्यात गवळ्यांसह नंदही तिथे आले. समोरचे दृश्य पाहून ते स्वतः अचंबित झाले होते. भगवंत याही वेळी आपल्या बाळांना तारण्यासाठी धावले आहेत हे नंदांनी ओळखले. ते यशोदांना म्हणाले, श्रीकृष्णांवर वारंवार प्राणघात संकटे येत आहेत हे लक्षात घेऊन तुम्ही यांना जराही दृष्टीआड होऊ देऊ नका. यांना अहोरात्र जपा. ते ऐकून यशोदांना बरे वाटले. गाडा कोणी मोडला हे मात्र एक रहस्यच राहिले. भगवंतांची लीला म्हणतात ती हीच. सर्व करूनही ते अकर्ताच आहेत. दिवसामागून दिवस जात होते. बाळकृष्ण नंदांच्या अंगणात रांगू लागले होते. ते रांगत चिखलात जायचे आणि अंगणातल्या धुळीत मुद्दाम लोळायचे. त्यांचे पाठीराखे बलराम आता चालू लागले होते. नंद यशोदांच्या भाग्याचे कौतुक करावे तेवढे थोडेच, कारण प्रत्यक्ष शेषनारायण त्यांच्या घरी अनंत लीला करत होते. ते जोडीने खेळायचे, अंगणातील माती एकमेकांच्या केसात घालायचे, परस्परांशी भांडायचे, बागडायचे आणि खदखदा हसायचे. त्यांच्या लीलांचे गोप गोपी रोहिणी सर्वांनाच मोठे कौतुक वाटायचे. सावळे श्रीकृष्ण आणि गोरे गोमटे बाळराम म्हणजे हरिहरांची जोडीच. बाळकृष्णांचे मोठाल्या डोळ्यांचे, कुरळ्या केसांचे आणि वाकी बिंदली, मनगट्या, अंगठ्या आदी आभूषणांनी शोभिवंत निरागस स्वरूप सर्वांना मोहवून टाकायचे. बलरामांचे गुटगुटीत बाळसेदार रुपडेही अतिशय आकर्षक असेच होते. त्या दोघांना एकमेकांशिवाय जराही करमत नसे. श्रीकृष्ण फेर धरून नाचायचे तेव्हा समस्त सृष्टीच आनंदाने नाचत आहे असे वाटायचे. त्यांच्या भोवती नेहमी गवळणींचा मेळा असायचा आणि त्यांना पाहिल्याशिवाय त्यांना जराही करमत नसे. कृष्ण बलरामांचे दुडूदुडू धावणे, त्यांचे बोबडे बोलणे, त्यांचे खेळणे, यशोदा ह्या माझ्या आई आहेत असे म्हणून एकमेकांशी भांडणे, त्यांचे रुसणे फुगणे या सर्व लीलांमध्ये एक अनामिक आनंद दडलेला असे. आणि त्या दोघांची समजूत काढताना यशोदा, रोहिणी व गोप गोपी यांची अक्षरशः दमछाक होत असे.
खेळताना ते दोघे स्वतःलाही विसरायचे. आपल्याला लागेल, खरचटेल याचीही त्यांना पर्वा नसे. ते पक्ष्यांना पकडायला धावायचे आणि ते उडाले की तोंड वर करून त्यांच्याकडे पाहायचे. ते गायींची तान्ही वासरे सोडायचे आणि ती उड्या मारू लागली की हेही उड्या मारायचे. ते वासरांना गल्लीबोळात पिटाळायचे आणि त्यांच्या मागे धापा टाकत धावायचे. कोणी व्यंग असलेला मुलगा दिसल्यास त्याला चिडवायचे. थोडे मोठे झाल्यावर ते बाळगोपाळांना जमवून नाना प्रकारचे खेळ खेळू लागले. अशा प्रकारे बालरूपातील शेषनारायण आपल्या बाल्यावस्थेत मनमुराद आनंद लुटत होते. त्यांच्या रूपाने गोकुळात जणू आनंदाचा महासागर उचंबळत होता. इकडे गोकुळात नित्य नव्या बाललीला दाखवत श्रीकृष्ण वाढत होते, तर तिकडे मथुरेत कंस दिवसेंदिवस अधिकाधिक चिंताग्रस्त होत होता. त्यांची अस्वस्थता जाणून तृणावर्त नावाच्या दैत्याने श्रीकृष्णांच्या वधाची प्रतिज्ञा केली आणि त्यांची आज्ञा घेऊन तो वायुरूपाने गोकुळापाशी आला. त्यांच्या आगमनाने सोसाट्याचा वारा सुटला. त्यावेळी श्रीकृष्णांना कडेवर घेतलेल्या यशोदा अंगणामध्ये उभ्या राहून गवळणींशी गप्पागोष्टी करत होत्या. श्रीकृष्णांनी तृणावर्त येत असल्याचे जाणले आणि योगशक्तीने आपले शरीर खूप जड केले. यशोदांनी त्यांना खाली ठेवताच ते दुडूदुडू धावत त्यांच्यापासून थोडे दूर गेले. तृणावर्ताने ती संधी साधली आणि झंझावाताचे रूप धारण केले. त्यामुळे सर्व आकाश धुळीने भरून गेले. त्यात गोकुळ दिसेनासे झाले. सर्वत्र एकच हलकल्लोळ माजला. गुरे वासरे हंबरू लागली. छपरे व गवताच्या पेंढ्या इतस्ततः उडू लागल्या. मुले माणसे घाबरून आडोशाला पळाली. उखडलेले वृक्ष आकाशात उडाले व ते गोकुळावर पडून अनेक घरे उद्ध्वस्त झाली. त्यामुळे सगळीकडे घबराट पसरली. या गडबडीत तृणावर्ताने श्रीकृष्णांना उचलले आणि त्यांना घेऊन आकाशात गेला. त्यांनीही त्याचे कारस्थान जाणले होते. त्यांनी आपल्या अचिंत्य सामर्थ्याने त्याला स्वतःचे मूळ स्वरूप धारण करायला लावले आणि दुसऱ्याच क्षणी त्याची मान पिरगळून ती धडावेगळी केली. गतप्राण झालेल्या तृणावर्ताचा देह गोकुळाच्या परिसरातच एका अरण्यात पडला.
तृणावर्त मरताच निर्माण झालेला अत्यंत अद्भुत असा वायूही शमला. लोक सावध झाले. यशोदाही भानावर आल्या. त्या श्रीकृष्णांना पाहू लागल्या, पण ते दिसेनात. त्यांनी त्यांना सर्वत्र शोधले, पण ते सापडलेच नाहीत. त्या हतबल होऊन दुःखाने आकांत करू लागल्या. नंदांनीही सांदी कोपरा धुंडाळला, तरीही ते सापडले नाहीत. अवघे गोकुळ शोकसागरात बुडाले. लोक त्या दोघांचे सांत्वन करू लागले. तेवढ्यात बाळकृष्ण दुडूदुडू धावत तिथे आले. त्यांना पाहून सर्वांचाच जीव भांड्यात पडला. नंद व यशोदा त्यांना मिठी मारून रडू लागले. त्या समयी सगळे गोकुळच त्यांच्या भोवती गोळा झाले होते. श्रीकृष्ण सापडल्यामुळे खुश झालेल्या नंदांनी तिथे मोठा आनंदोत्सव साजरा केला. तृणावर्त ठार झाल्याच्या वृत्ताने कंस अधिकच चिंताग्रस्त झाला. आपल्या वैऱ्यांना मारण्यासाठी काय उपाय करावा हेच त्यांना सुचेना. त्यांची सारी गात्रेच गळून पडली. एके दिवशी बाळकृष्णांना स्तनपान करवल्यानंतर यशोदांनी त्यांचे जावळ हाताने मागे सरकावले आणि ती त्यांच्या कानामागचा मळ काढू लागल्या. तेवढ्यात श्रीकृष्णांनी मोठी जांभई दिली, तर काय आश्चर्य! यशोदांना त्यांच्या मुखात समस्त ब्रह्मांडाची रचना दिसू लागली. त्यात चौदा भुवनांसह वैकुंठ, कैलास, अनेक द्वीपे, अनेक खंडे, ऋषींचे व देवांचे समुदाय अशा अनेक गोष्टी दिसू लागल्या. ते पाहताना ते देहभान विसरल्या. त्यांचे मन ब्रह्मानंदाने डोलू लागले. त्यांची अवस्था जाणून त्यांनी आपले तोंड मिटले आणि आपले मायाजाळ आवरून त्यांना भानावर आणले. त्यामुळे त्यांनी जे पाहिले त्याचा त्यांना विसर पडला. एके दिवशी यशोदांनी बाळकृष्णांना पाळण्यात निजवले आणि त्यांना झोके देताना रामचरित्रपर अंगाई गीत गाऊ लागल्या. ते बोल ऐकून झोपेला आलेले श्रीकृष्ण एकदम सावध झाले आणि आपलीच पूर्वलीला मोठ्या कौतुकाने ऐकू लागले. त्यावेळी त्यांच्या गीतातून सीताहरणाचा प्रसंग उद्धृत होताच त्यांनी पाळण्यातून मोठी गर्जना केली आणि त्याच क्षणी त्या ठिकाणी धनुर्धारी राम उभे ठाकले. त्यांचे डोळे रागाने लालबुंद झाले होते. धनुष्यावर बाण चढवून ते आवेशाने म्हणू लागले, कुठे आहेत ते दुष्ट रावण? मी त्यांचा आत्ताच वध करतो. वानरश्रेष्ठांनो, कामाला लागा, सेतू बांधा, त्या लंकेला आग लावा.
ते दृश्य पाहून यशोदा बावरल्या. श्रीराम एकाएकी इथे कसे प्रकटले हेच त्यांना कळेना. तेव्हा त्यांना संभ्रमात पाडून श्रीकृष्णांनी आपले लीलाकौतुक आवरले. त्यामुळे तो भास जाऊन त्यांना ते पाळण्यात रडत आहेत असे दिसले. नंदांच्या अंगणामध्ये निळ्या रंगाची फरशी बसवलेली होती. एके दिवशी बाळकृष्णांनी गंमतच केली. त्या फरशीवर जाऊन ते गप्प बसून राहिले. त्यावेळी त्यांचा वर्ण फरशीच्या रंगाशी इतका मिळता जुळता होता की जवळ असूनही यशोदांना ते दिसले नाहीत. त्यामुळे त्या घाबरल्या. त्यांनी त्यांना घरात शोधले, शेजाऱ्यांकडे पाहिले, गोकुळातील प्रत्येक आळीही ढुंढाळली, पण ते सापडले नाहीत. तेव्हा त्यांच्या मनात नाना शंका कुशंकांनी घर केले. त्या थकून भागून घरी परतल्या. तेवढ्यात नंदही घरी आले. त्यांना पाहून यशोदा अधिकच आकांत करू लागली. तेव्हा त्यांची व्याकुळता पाहून आता आपण गेलो नाही तर या आपल्या मैया प्राणत्यागच करतील असा विचार करून ते त्यांच्याकडे धावत निघाले. त्यावेळी यशोदांनी त्यांना अश्रूंनी न्हाऊ घातले. त्यांना स्तनपानासाठी मांडीवर घेतले व म्हणाल्या, काय हो, तुम्ही कुठे गेला होतात? ते म्हणाले, मी कुठेच गेलो नव्हतो, या इथे अंगणातच होतो. ते ऐकून त्या गालातल्या गालात हसल्या. दुसऱ्याच क्षणी त्यांनी त्यांना पदराखाली घेतले.